Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233.
की एक किस्सा साहेबांबद्दल मी या ठिकाणी नक्कीच आपल्याला 2 मिनिटं सांगणार आहे साहेब. 20 जूनचा तो दिवस होता. त्या दिवशी आम्ही विधान भवनमध्ये विधान परिषदेचं मतदान केलं आणि विधान भवनच्या बाहेर उभे राहिलो. साहेब माझ्या समोर उभे होते. साहेबांनी मला सांगितलं आम्हाला की चला, आपल्याला जायचंय. कुठे जायचंय हे माहीत नव्हतं, परंतु साहेबांचा आदेश हा शेवटचा आदेश होता आणि आम्ही तात्काळ रायगडचे तिन्ही आमदार गाडीमध्ये बसून निघालो. बघता बघता आम्ही सुरतला पोहोचलो. सुरतला पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी पाच आमदार आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. साहेब आमच्या समोर अगोदर पोहोचलेले होते. साहेब तिथे उपस्थित होते. साहेबांचा तो चेहरा पाहिला, साहेब थोडेसे नाराज दिसले, दुःखी दिसले. एवढं मोठं शिवधनुष्य पेळायचं होतं हो मित्रांनो, दुःख तर साहजिक असणारच. वंदनीय बाळासाहेबांच्या चरणी कायमस्वरूपी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलेला हा नेतृत्व, त्यावेळेस ते दुःखी पाहिलं आणि माझ्यातला कडवट शिवसैनिक जागा झाला. मी साहेबांच्या समोर आलो. साहेबांना म्हटलं, साहेब, तुम्ही दुःखी दिसताय, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आम्ही कायमस्वरूपी तुमच्याबरोबर ठामपणे उभे आहेत. आमचे परतीचे दोर कापले गेलेले आहेत. आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही तुमच्याबरोबर ठामपणे उभे राहू, हा शब्द साहेबांना त्या ठिकाणी दिला. साहेबांनी मनापासून चेहऱ्यावर हास्य केलं आणि मला बोलले, महेंद्र, धन्यवाद. त्यावेळेस साहेबांची ती केविलवाणी परिस्थिती पाहिली. परंतु मित्रांनो, सुरत असेल, गुवाहाटी असेल, गोवा असेल, गोव्यापर्यंत पोहोचलो. सर्व राजकीय परिस्थिती व्यवस्थित करून साहेब रात्री गोव्याला पोहोचले. कानामध्ये जाऊन सांगत होतो, साहेब, काही झालं तरी चालेल, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्हीच झाले पाहिजेत. साहेब बोलले, नाही रे, परिस्थिती बघून आपण निर्णय घेऊ. मी बोललो, साहेब, काहीही करा. सकाळी साहेब निघाले तरी बाल हट्ट करून त्यांच्या मागे लागलो होतो, साहेब, काहीही करा. साहेब बोलले, पाहतो मी मुंबईला गेल्यानंतर. आम्ही सगळे गोव्याला स्तब्ध झालेलो होतो, शांत बसलेलो होतो. अचानकपणे आम्ही टीव्हीवर पाहिलं की आमचं नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्याची शपथ घेत होते. हे पाहून आम्ही सारेजण त्या ठिकाणी अचंबित झालो.